नमस्कार मित्रांनो आणि रामराम शेतकऱ्यांनो. आज आपण पाहणार आहोत बांधकाम कामगार अर्ज करण्याची सरळ, सोपी आणि साधी पद्धत याच्याविषयी सविस्तर माहिती. तर मित्रांनो, तुम्हाला जर बांधकाम कामगाराचा अर्ज करायचा असेल तर आपला व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. सरळ, सोप्या आणि साध्या भाषेमध्ये यामध्ये तुम्हाला माहिती दिलेली आहे मित्रांनो. गेले कित्येक दिवस झालं मी पाहत आहे की बांधकाम कामगाराचा अर्ज करण्यासाठी कुणी 1000 रुपये घेत आहे तर कुणी 500 रुपये घेत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला कुठल्याही प्रकारचे पैसे द्यायची गरज नाही मित्रांनो. तुम्ही तुमचा स्वतः अर्ज करू शकता, तुमच्या मोबाईलवरून करू शकता, तुमच्या कॉम्प्युटरवरून करू शकता, स्वतः तुमचा तुम्ही अर्ज भरू शकता आणि फीस फक्त 1 रुपया आहे. त्यामुळे कुणालाही फीस देण्याची तुम्हाला गरज नाही. शासनाचे चार्जेस फक्त 1 रुपया आहेत. त्यामुळे मित्रांनो, तुम्हाला अर्ज करायचा असेल तर आपला व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. असेच जर नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर आपल्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका मित्रांनो. चला तर सविस्तरमध्ये पाहूया बांधकाम कामगार अर्ज करण्याची सरळ, सोपी आणि साधी पद्धत. सर्वप्रथम आपल्याला डेस्कटॉपवरील क्रोम ब्राउझर निवडायचा आहे. त्यानंतर ओपन करून घ्यायचं आहे. क्रोम ब्राउझर ओपन झाल्यानंतर वरती सर्च बारमध्ये बांधकाम कामगार अशा प्रकारे वेबसाईट टाकून घ्या. त्यानंतर सर्च करा. सर्च केल्यानंतर अशा प्रकारे वेबसाईट ओपन होते. 1 नंबरचं जे ऑप्शन आहे महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ, यावर क्लिक करा. त्यानंतर अशा प्रकारे वेबसाईट ओपन होते. त्यानंतर इथं खूप सारे ऑप्शन आहेत. बांधकाम कामगार नोंदणी, बांधकाम कामगार दाव्यासाठी ऑनलाईन अर्ज करा, बांधकाम कामगार ऑनलाईन नोंदणीचे नूतनीकरण, बांधकाम कामगार नोंदणी अद्ययावत करा, बांधकाम कामगार प्रोफाईल लॉग इन करा, उपकरण भरणा पुढे जाण्यासाठी लॉग इन करा, अशा प्रकारे ऑप्शन आहेत. तर आपल्याला 1 नंबरचा ऑप्शन घ्यायचा आहे, बांधकाम कामगार नोंदणी. यावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे फॉर्म ओपन होतो. फॉर्म ओपन झाल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला आपल्या जवळील जिल्ह्याचं ठिकाण घ्यायचं आहे. त्यानंतर अर्जदाराचा आधार क्रमांक टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर अर्जदाराचा मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे.
त्यानंतर प्रोसीड टू फॉर्मवर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारे फॉर्म ओपन होतो. त्यानंतर अर्जदाराचं पहिलं नाव टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर अर्जदाराचा मिडल नेम टाकून घ्यायचा आहे, वडिलाचे किंवा पतीचे. त्यानंतर अर्जदाराचे आडनाव टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर अर्जदाराचे लिंग निवडा. अर्जदाराचा आधार क्रमांक इथं ऑलरेडी आलेला आहे. त्यांची वैवाहिक स्थिती निवडा. त्यानंतर अर्जदाराची जन्मतारीख टाकून घ्या. 1/1/95. त्यानंतर कास्ट निवडा. त्यानंतर आधार पत्ता म्हणजे आधार कार्डवरील जशास तसा पत्ता, तुमच्या आधार कार्डवर जसा तुमचा ॲड्रेस आहे तसाच तुम्ही इथे टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर तुमच्या घराजवळील एखादा रस्ता टाकून घ्या. त्यानंतर तुमचं गाव निवडा. त्यानंतर तुमची सिटी टाकून घ्या. त्यानंतर तुमच्या घराजवळील एखादं महत्त्वाचं ठिकाण टाका. राज्य ऑलरेडी आलेलं आहे, महाराष्ट्र. त्यानंतर जिल्हा निवडा. त्यानंतर तुमचा तालुका घ्या.
त्यानंतरील पोस्ट ऑफिस. तर मित्रांनो, यामध्ये काही जणांचे पोस्ट ऑफिस येत नाही, तर त्या जवळील पोस्ट ऑफिस तुम्ही निवडू शकता. जसं की माझं पोस्ट ऑफिस यामध्ये येत नाही आहे, तर मी माझ्या जवळील पोस्ट ऑफिस घेत आहे. त्यानंतर खालती स्क्रोल केल्यानंतर कौटुंबिक तपशील टाकून घ्यायचा आहे. आपल्याला कौटुंबिक तपशील टाकून अर्जदाराची माहिती ऑलरेडी आलेली आहे. आपल्या कुटुंबापैकी आपल्या कौटुंबिक माहिती फक्त आई, वडील, पती आणि पहिल्या दोन पाल्याचे नावे भरावेत. तर मित्रांनो, आपल्या कुटुंबातील आई वडील किंवा आपल्या पाल्याची दोनच नावे आपण यात ॲड करू शकतो. जास्त नावे आपण यामध्ये ॲड करू शकत नाही. तर तुम्हाला नावे ॲड करायचे असतील तर या साईटला आणखी जोडा, ॲड मोर यावर क्लिक करून तुम्ही तुमचे मेंबर यामध्ये ॲड करू शकता आणि ती माहिती त्यामध्ये भरू शकता. तर मी एक मेंबर ॲड करून दाखवतो तुम्हाला. नाव, सरनेम, तर वडिलांचं नाव, त्यानंतर त्यांची तारीख, अर्जदाराशी काय नातं आहे ते इथं घ्यावं लागेल. त्यानंतर आधार नंबर टाकू. त्यानंतर त्यांचा व्यवसाय टाका.
त्यानंतर त्यांची क्वालिफिकेशन घ्या, शिक्षण काय झालेलं आहे. नॉमिनी करायचं असेल तर टिक करा. अर्जदाराचा पण व्यवसाय टाकून घ्यायचा आहे. अर्जदाराचं शिक्षण टाकून अशा प्रकारे तुम्ही इथं मेंबर ॲड करू शकता. त्यानंतर खाली स्क्रोल केल्यानंतर त्यानंतर नियुक्ती तपशील म्हणजे आपण बांधकाम कामगार म्हणून किंवा स्टाईल वर्कर म्हणून, हेल्पर म्हणून कोणाकडे कामाला आहोत त्यांच्याकडून आपल्याला 90 दिवसाच्या दाखल्याचं प्रमाणपत्र घ्यायचं आहे. तर त्याचा तपशील आपल्याला इथं टाकायचा आहे. मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला आपल्या कामाचे स्वरूप निवडायचे आहे. तर इथं खूप सारे ऑप्शन आहेत. पेंटर आहे, स्टाईल वर्कर आहे, गॅस वर्कर आहे, प्लंबर आहे, अजून खाली ऑप्शन आहेत. सोलर पॅनल इन्स्टॉलेशन वर्कर आहे, वेल्डर आहे. तर या सारे जे भरपूर ऑप्शन आहेत त्यातून तुम्हाला जो निवडायचे ते तुम्ही निवडू शकता. तर मी ऑल टाईप हेल्पर्स निवडत आहे. त्यानंतर जारी करणाऱ्याचा प्रकार म्हणजे तुम्ही एखाद्या ठेकेदाराकडे कामाला असाल त्यांच्याकडून तुम्हाला 90 दिवसाच्या दाखल्यावर सही शिक्का घ्यायचा आहे, किंवा एखाद्या नाक्यावर कामाला असाल त्यांच्याकडून तुम्हाला 90 दिवसाच्या दाखल्यावर सही शिक्का घ्यायचा आहे, किंवा तुम्ही ग्रामसेवककडून सुद्धा 90 दिवसाच्या दाखल्याला सही शिक्का घेऊ शकता. तर मी ग्रामसेवक सरांकडून 90 दिवसाच्या दाखल्यावर सही शिक्का घेतलेला आहे, त्यामुळे मी ग्रामसेवक घेत आहे. त्यानंतर आपण जे 90 दिवसाचं प्रमाणपत्र घेतलं आहे त्याच्यावरील तारीख आपल्याला इथं टाकून घ्यायची आहे. त्यानंतर त्या 90 दिवसाच्या प्रमाणपत्रावर एक जावक क्रमांक असतो, तो जावक क्रमांक आपल्याला इथे टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर अर्जदाराची ग्रामपंचायत इथं टाकून घ्यायची आहे आपल्याला.
त्यानंतर जिल्हा निवडायचा आहे. त्यानंतर ग्रामपंचायतीचा तालुका निवडायचा आहे. त्यानंतर खाली स्क्रोल करा, दस्तावेज, आपल्याला इथे डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत. अर्जदाराचा एक फोटो, अशा प्रकारे इथे अपलोडवर क्लिक करायचं आहे. इथे फोटो अपलोड झालेला आहे. मी तुम्हाला हे उदाहरण करून दाखवलं आहे मित्रांनो. त्यानंतर इथे आपल्याला जे आपण ग्रामसेवक सरांकडून 90 दिवसाचं प्रमाणपत्र मी घेतलं आहे ते मी इथं अपलोड करत आहे. तुम्ही जे घेतलं आहे ते तुम्ही स्कॅन करून इथे अपलोड करू शकता. हे इथं स्कॅन करून ठेवलं होतं. File upload successfully. त्यानंतर खाली स्क्रोल करायचे आणि इथे त्यांनी सूचना दिलेली आहे, ती सूचना वाचून इथे टिक करायचं आहे आणि सेव्हवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचा फॉर्म पुढे सबमिट होतो आणि तुम्ही जो अर्ज दिलेला आहे तो सबमिट झाला आहे आणि तुम्ही जो मोबाईल नंबर दिलेला होता त्यावर एक OTP जाते, ती OTP इथे टाकून घ्यायची आहे. त्यानंतर तुमचा अर्ज सक्सेसफुली सबमिट होतो आणि त्यानंतर एक तुम्हाला ॲप्लिकेशन नंबर मिळतो मित्रांनो. तो ॲप्लिकेशन नंबर तुम्ही सांभाळून ठेवा किंवा त्याची प्रिंट काढून ठेवा. नंतर तुम्हाला रिन्युअल करताना तो ॲप्लिकेशन नंबर लागतो मित्रांनो. अशा प्रकारे तुम्ही बांधकाम कामगाराचा अर्ज सरळ, सोप्या आणि साध्या भाषेमध्ये करू शकता मित्रांनो.